दिवसात एक केला, दोन टीम मध्ये एक केला.
चक्कर मारून येऊन जायचं पुन्हा 3-4.
नमस्कार. मग देवा.
हा बालरक्षक आपल्या माळेगावला काही सापडले का? माळेगावला 33 सापडले ना, आजच्या पेपरला बातमी आहे ना, 33 विद्यार्थी सापडले.
कशामध्ये?
शाळाबाह्य.
हा.
माळेगावमध्ये केलेलं काम. आजच्याच पेपरला बातमी.
आम्ही सर स्टार्ट करून द्या.
हा,
कुठलं आहे बघा, मी स्टार्ट नाही, नंबर मागायला गेला.
इथे इंडिया काढा, इंडिया.
इंडिया.
हां,
यांचं कसं केलं मग? आता यांना काय केलं, बाहेर राज्यातले बरेचसे परराज्यातले मुलं आहेत ते परराज्यात, आणि जे जिल्ह्यातले होते त्यांच्या मुख्याध्यापकांना युडायस वरून कॉन्टॅक्ट करून त्यांच्यासाठी आता संपर्क साधला.
आणि फोन नंबर आहे इकडेचा
फोन नंबर तुमचा टाका, टाका नंबर टाका,
तेच वाटते 94 सर.
हमी पत्रक आता आलेले आहेत.
टाका नंबर टाका. मॅडम आमच्या केंद्रात अगोदर सर आम्ही
आता
हे घेऊन दुसरीकडे जाईल का ते हा 100%.
भोकर पोमनाळा, पोमनाळा
स्थलांतर झालं तर
काय केलं सर हे?
शाळाबाई विद्यार्थी शोधून काढले सर.
बालरक्षक चळवळ आहे मॅडम. शाळाबाह्य जे शिक्षणाच्या प्रवाहापासून वीटभट्टी, ऊसतोड कामगार, हे जे मुलं
गंगाधर दुधाने ओळखता का? गंगाधर दुधानेला?
दुधाने आंबेगावला, आंबेगावला होते ना दुधाने
दुधाने तो पण बालरक्षक चळवळीमध्ये आहे.
आंबेगाव
सर.
हा, ते पण चळवळीमध्ये आहेत सर.
आहे.
हे कुठे काय करत होता?
जाऊ दे, ते कट करा, मी करायला.
बरं, मग माझं पण येतं त्याच्यामध्ये सोबत राहा तुम्हाला. तुझं काय, माझं मला तुला शाळा बाई मुलांची
या या मॅडम पुढे या.
काय कुठे
सोबत व्हिडिओ ठेवावा लागेल तुम्ही का? माझं मला नाही केलं का? काय सर, माझा व्हिडिओ
तरी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा डिग्रस, हिंगोली तालुक्यातली ही शाळा आहे. लोकसभागामधून जे कामं आम्ही केलेले आहेत, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत. लोकसभागामधून जे कामं केले त्याच्यामध्ये आम्ही बिल्डिंग सर्व शिक्षा अभियानमध्ये उभी केलेली आहे.
बघा जिल्हा परिषद शाळा बघा मॅडम, बिल्डिंग बघा ना जिल्हा परिषद शाळेची,
वरचं जे
वा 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 वा, बरं
लोकसभा
सुशोभीकरणाचं काम आहे ते आम्ही लोकसभागातून केलेलं आहे.
वाटत नाहीये, आपली बिल्डिंग आहे म्हणून.
1 ते 4ची शाळा आहे, 2 मजली इमारत आहे.
हो का?
चौथीपर्यंत.
चौथीपर्यंतची पटसंख्या 325 आहे.
वा,
11 वर्ग तुकडे आहेत. 11 वर्ग तुकड्यामध्ये डिजिटल आहे.
वा वा.
प्रत्येक वर्ग तुकडीमध्ये 32 इंची LED आहे आणि संगणक पण आहे.
मुख्याध्यापक कोण आहेत सर?
मी आहे, हा, ते आमचे अध्यक्ष आहेत.
कराळे सर का? वा वा, अभिनंदन तुमचं.
त्याचबरोबर 10 विद्यार्थ्याला एक नळ याप्रमाणे हँडवॉश स्टेशन आहे.
हां,
तसे 32 नळ आहेत त्याला.
आदर्श
हा, तर त्याच्यामध्ये विद्यार्थी 3 मिनिटामध्ये 300 विद्यार्थी हात धुवून जेवायला बसतात.
वा वा
त्यांना लागणारा जो सामान आहे तो सुद्धा सामान आम्हाला लोकसभा गावातून मिळतो. वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा जे गिफ्ट आम्ही देतो ते सुद्धा पालकांकडून आम्हाला मिळतं. त्याचबरोबर एक सांस्कृतिक सभागृह आम्ही बांधकाम केलेले 2000 चौरस फुटाचं, ज्याच्यामध्ये सर्व सुविधा आहेत. प्रोजेक्टर आहे, डायस आहे, लाईट फिटिंग, फॅन, सगळ्या सुविधा त्याच्यामध्ये आहेत. दोन प्रकारचे ड्रेस कोड आहेत, एक लाल आहे आणि एक ब्ल्यू आहे.
सर, एकदा सुरू करायला हरकत नाहीये, एकदा सुरू करायला हरकत नाही, पण त्याचं सातत्य राहावं.
वा वा.
राहतो ना आम्ही 5 वर्षापासून आमचं सातत्य आहे.
पण बदल्या झाल्यावर काय करणार पुन्हा?
नाही, आता नवीन आलेला स्टाफ सुद्धा आम्हाला दर्जेदार मिळाला.
बदल्या झाल्या.
करेल ना, कारण तो एक फार अडचण ठरत आहे आपल्या ह्याच्यामध्ये.
व्यवस्थापन समितीचं नाही, व्यवस्थापन समितीनं काय मग तेच करायचं ना.
या ठिकाणी
व्यवस्थापन
हा
मॅडम,
ते जाऊ द्या, हे आम्हाला गावाला
हा
या ठिकाणी येणारा जो स्टाफ आहे ना,
करावं लागत आहे.
हा
विचार करूनच येतो इथे. असं कुणी नाही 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 नाही
हा, तेच ना सर, आम्हाला सगळीकडेच काय इच्छा आहे, पण करायला गेलं अशी अडचण येत आहेत आमच्यामध्ये.
चांगले लोक इथं आमच्या वेळेला आमच्याकडे 5 लोक गेले, 6 लोक आले, आलेले सगळे लोक एक दर्जेदार काम करणारे मिळाले आम्हाला.
हा,
पहिला स्टाफही खूप छान होता, येणारा लोक पण चांगला आहे मॅडम.
तेच ना, सगळ्याच गोष्टी कसं आहे, सगळ्याच गोष्टी जुळून यायला पाहिजे तर या गोष्टी
नाही नाही,
मॅडम, सरांचा नंबर घ्या,
होतात.
इथे एखादा मागे जर राहिला तर तो मागे नाही राहणार, इतरांचं
मोबाईल नंबर.
बरं, आम्हाला तुमचं मार्गदर्शन भेटेल का मग अशा वेळी?
बघून तो त्या पुढेच राहणार.
नंबर द्या तुमचा.
हा, 99 70 58 36 63.
नंबर द्या सर तुमचा मला.
दिग्रस करावे.
ठीक आहे सर का
हा, औंढा हिंगोली रोडवरती आहे, हिंगोली तालुका हिंगोली.
सर? जिल्हा
रोडलाच आहे का?
हा, 1-2 किलोमीटर आतमध्ये रोडचा नाही, हिंगोलीच्या अलीकडे 10 किलोमीटर.
हिंगोलीच्या पुढं रोडलाच ना?
हा रोड.
हिंगोली काय
छान आहे सर.
सुरुवातीला त्यांचा प्रवेश जेव्हा आम्ही दिवाळीनंतर पुढच्या वर्षी त्याचे प्रवेश पत्र मुलं आहे की आता दिवाळीपासूनच त्यांना
सर, प्ले
हा,
प्रवेश दिला जातो.
स्टॉलची व्हिडिओ द्या, म्हणजे आपला डिजिटल दाखवता येते पोरांना. मी विचारते, तुम्ही देत राहा. तुमचं घेऊ का मी एक त्याच्यामध्ये?
नाही नाही सर, घ्या ना.
तुमचं पण येऊ द्या ना काही.
घ्या सरांचं.
आता तुम्ही प्रश्न विचारा काय ते.
सर, शाळा आहे का तांड्यावरची शाळा?
हो, तांड्यावर
वा वा, छान
250 ते 300 लोकसंख्या असलेलं गाव आहे आणि या गावची जी पटसंख्या आहे ती पटसंख्या फक्त 21च आहे, परंतु बाहेर गावून येणारे जे विद्यार्थी आहेत ते जवळपास 125 विद्यार्थी बाहेर गावून येतात. मग त्यामध्ये डॉक्टर असतील, वकील असतील, इंजिनियर असतील आणि गोरगरिबाची पण मुलं त्या ठिकाणी त्या शाळेतल्या गुणवत्तेमुळे त्या ठिकाणी येतात. आजही त्या तांड्यावर जायला रस्ता नाही, परंतु स्वतःच्या प्रायव्हेट वाहनं लावून त्या ठिकाणी विद्यार्थी त्या ठिकाणी अध्ययन अध्यापनासाठी येतात.
हा दाखवता ना, बरोबर आहे.
आपल्या शाळेला दाखवायचं ना सर, पोरांना पोरांना दाखवायचं ना, असं असं आहे बाबा, करायचं आपल्याला.
लोक ध्येय वेळ झाल्यानं काही करतायत मॅडम.
वेळ पाहिजेच, वेळ असल्याशिवाय होत नाही.
हा.
खटका बसला होणार नाही.
तांड्यावर.
बघा.
CBI.